सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
एवढ्या 40,000 ज्ञानेश्वरी वाटल्या, मग त्याचा सासरा नाही नाना टाकले, त्याला एक का नाही देता आली बरं? एक नाना टाकळकरला द्यायची ना. मी काही सुधारणा झाली असती झाली असती. काय बोललो नाना टाकळकर? तुम्हाला आवडलं? कोणाला आवडलं होते नाना टाकळकर बोलले? इतकं खालचं खानदानी म्हणून बोलत असं इतकं खालच्या लेवलला. आपल्याला प्रत्येकाला आया बहिणी, आपल्या आया बहिणीला ऐकता येते हा. मग त्याला एक ज्ञानेश्वरी द्यायची ना, त्यांनी वाचला असतं त्याला फरक पडला असता. आता जाहीरपणाने सांगितलं की नाना टाकळकरांचे हे जावई, तिथंच निम्मा प्रचार संपला. संपला का नाही तुम्ही सांगा मला. इथल्या सगळ्या काळूसकराला माहिती, ज्या वेळेला खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून कांदा खरेदी पिंपळगावला झाली, झाली का नाही? नाफेडची सगळी सूत्र कोणाकडे होती? काय केलं त्यावेळेला? आणलंय का नाही? आता ते झालं, 35 एकर जमीन घ्यायला घेतली का नाही खरेदीला, का नाही घेतली? मातीत कुणाला घातलं? सरकारला, लोकांना घातलं का नाही? मी 60 वर्ष संस्था सांभाळतो. खरेदी विक्री संघाची कुठली ऍक्टिव्हिटी तुम्हाला दिसली हो 60 वर्षात? होते ते इमारती भाड्याने देऊन टाकल्या, पंप चालवायला दिला, त्याचं भाडे मिळतं ते याच्यात पगारायचा होतो. आज त्या माणसाचं वय, मला काल बापूंनी सांगितलं, बापूचं वय 74 आहे, 74. बापू म्हणले त्याचं 75 नक्की असणार, माझ्यापेक्षा एक वर्ष निवडली. 75 वर्षाच्या माणसाला 90,000 रुपये पगार आहे मंडळी. किती? 90,000. विलास कातुरे ठराव केला म्हणजे की हाच मॅनेजर राहू द्या. ते म्हणलं माझ्या सह्याच नाही, त्यांच्या सुद्धा सह्या खोट्या मारल्या. आणि हा 75 वर्षाचा शेलार मामा तिथं आता मॅनेजर आहे. आयुष्यभर नोकरी हो का नाही? एकदा मागे जनता दलात उभा राहायला गेला नारायण पवारांच्या विरोधात, तेवढा मी नारायण पवारांच्या बाजूने होतो. मला सांगायचं काय केले हलवलो कधी? परत भूक राहिली का? परत उभा राहिला का सांगा बरं, राहिला का? आता सासऱ्याच्या तिथे गेलं जावायचं करायचं का नाही? यालाही भूक नाही राहिली पाहिजे. सासऱ्याच्या पुढची अवलाद यायची, सारखेच सासर जावे, एकाला एक नग.
दोघे ढोंगी आहेत. ते नाना टाकळकरनी ती पारुशी भाषेत बोलायचं, उचकार डावकार बोलायचं, हा लय तत्वज्ञान सांगणारा माणूस. आता त्या हुतात्मा राजगुरू कॉलेजवर गेला उपाध्यक्ष, अध्यक्ष उपाध्यक्ष सकाळी जशी ड्युटी असते ना तशी दोघे येतात आणि संध्याकाळी जातात. मला एक सांगा, माझी संस्था आहे, माझ्याकडे 3500 विद्यार्थी, मला 4-4 6-6 महिने तिकडे जाता येत नाही. यांना काय काम आहे असं रोज जाऊन बसतात मिटिंगला? ठीक आहे, एकाची तर वकिली चाललीच नाही. अध्यक्ष झाला, आता तोही फिरायला लागला. आमदारांनी शब्द दिले त्याप्रमाणे वागलं पाहिजे. काय अरे तू जाहीरपणा सांगितलं लोकांना, मी माझ्या आयुष्यामध्ये दिलीप मोहितेला मतदान दिलं नाही, तुला काय अधिकारी? तू जर मला मतदान केलंच नाही.